जय हिंद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकंदरीत उन्हाळा चालू आहे आणि जर तुमचा ग्राउंडमध्ये प्रोग्रेस होत नसेल, तुम्ही कितीही मेहनत करता आणि तुमच्या ग्राउंडमध्ये प्रोग्रेस होत नसेल, वारंवार तुम्हाला इंजुरीला सामना करावा लागत असेल, तर त्यासाठी आजचा जो काही महत्वाचा डाईट आहे, कारण तुमचं जे काही ग्राउंडचं काम आहे 50% काम डाईट करतं आणि 50% तुमची मेहनत करते, तर ते 50% डाईट कंपल्सरी घ्यायला पाहिजे आणि एकदम कमीत कमी खर्चाचा. यामध्ये मी तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं बाहेरून घ्यायचं नाहीये, जसे की पावडर वगैरे घेणं, हे ते घेणं, डबे वापरणं, वेगवेगळ्या पद्धती वापरतात मला वापरणारे, तसं न घेता नॅचरल पद्धतीने आपल्या बॉडीला सगळेच प्रोटीन्स कधी प्रोव्हाइड होतील, काय काय खाल्लं पाहिजे, सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंतचा डाएट काय असला पाहिजे, याबद्दल डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. पहा मित्रांनो, नक्कीच तुम्ही जर डाएट प्रॉपर फॉलो केला तर तुमचं ग्राउंडमध्ये इम्प्रुव्हमेंट होणार, नाहीतर तुम्ही कितीही घासा तुमचं ग्राउंडमध्ये इम्प्रुव्हमेंट होणार नाही. डाएट सगळ्यात इम्पॉर्टंट घटक आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही सकाळी उठतात ग्राउंडसाठी रेडी राहतात. आता तुम्ही जर ग्राउंडसाठी रेडी राहत असेल म्हणजे ग्राउंडला जात असेल तर पहिलं काम करायचंय तुम्हाला, उठल्या उठल्या एक ग्लास किंवा 1.5 ग्लास साधा पाणी प्यायचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जरी उन्हाळा लागला असेल तर थंड पाण्याला अवॉइड करा. त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलेल्या बाटल्यांचा पाण्याचा अवॉइड करायचा आहे, ते घ्यायचे नाहीयेत. साधं पाणी घ्या, मडक्यातलं पाणी असेल तर व्हेरी गुड, ते पाणी घ्या. सकाळी उठल्या उठल्या एक अर्धा ते एक ग्लासच्या पुढेच पाणी प्यायचं. पाणी पिल्यानंतर तुम्ही फ्रेश व्हाल. फ्रेश झाल्यानंतर ग्राउंडला निघायच्या अगोदर एक केळी किंवा या ठिकाणी 2 केळी सुद्धा तुम्ही खाऊ शकता. 1 किंवा 2 केळी खायचंय कंपल्सरी सकाळी उठल्या उठल्या. आणि जर केळी नसेल तर 1-2 बदाम जरी 2-4 बदाम जरी खाल्ले तरी चालेल, पण तुम्ही सकाळी ग्राउंडला जाताना एवढं खाऊन गेलं पाहिजे. आणि कमीत कमी ग्राउंड सुरू होण्याच्या 1 तास अगोदरचा प्लॅन आहे तो तुम्ही केला पाहिजे. जर केळी नसेल तर याच्या ठिकाणी तुम्ही सफरचंदचा पण वापर करू शकतात. ओके, सफरचंदचा देखील वापर करू शकतात. म्हणजे कोणता तरी एक फळ खायचंय जेणेकरून ते लगेच रक्तामध्ये मिसळेल आणि तुम्हाला ग्राउंड करताना एक एनर्जी प्रोव्हाइड करेल, एक ऊर्जा प्राप्त करेल. ठीक आहे, हे झालं. ग्राउंड झाल्यानंतर तुम्हाला एक काम करायचं आहे. ग्राउंड झाल्यानंतर आदल्या दिवशी म्हणजे सकाळी रात्री झोपताना तुम्हाला एक काम करायचंय. एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये चणे, त्या वाटीमध्ये शेंगदाणे, त्या वाटीमध्ये 4-5 बदाम, मूग मटकी मोड आलेली असेल तर व्हेरी गुड, ते सगळं एकत्र भिजूत ठेवायचंय, भिजत, आणि सकाळी ग्राउंड झाल्यानंतर ते तुम्हाला खायचं आहे. जो आहे तोच तुम्हाला खायचा आहे. आणि त्याच्याबरोबर 1-2 केळी एक्स्ट्रा घेतली तरी चालेल. तुमचं वेट किती आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. जर जास्त वेट असेल तर केळी खायचं नाहीये, कमी असेल तर तुम्ही केळी 2 केळी आणि 1-2 अंडी, अशा पद्धतीने तुम्हाला सकाळचा नाश्ता असेल. त्याच्यानंतर दुपारी लक्षात घ्या, 1 वाजायच्या आत, 1च्या आत तुम्हाला जेवण करायचं आहे. मग त्याच्यामध्ये तुमचं चपाती असेल, त्याच्यामध्ये काही असू शकतं, चपाती भाजी जे आपलं घरचं आहे ते. पण लक्षात ठेवा, मसाले पदार्थापासून लांब राहायचंय, मसालेदार जे काही पदार्थ आहे त्याच्यापासून लांब राहायचंय. म्हणतो ना आपण चटक देणारी, चव देणारी या गोष्टीपासून जरा लांब राहायचंय. साधं जेवण करायचं. आणि रात्री झोपताना तुम्हाला एक काम करायचंय, संध्याकाळी जेवणाच्या अगोदर तुम्ही ज्यावेळेस ग्राउंड करून जाणार किंवा संध्याकाळी तुम्ही जेवणाच्या अगोदर सॅलड खायचंय. सॅलड, आता सॅलड मध्ये काय काय असणार मित्रांनो, काकडी कंपल्सरी काकडी खायची आहे, त्याच्यानंतर बीट, गाजर, या ज्या 3 गोष्टी आहेत या 3 गोष्टी कंपल्सरी खायचंय जेवणाच्या अगोदर आणि त्याच्यानंतर जेवण करायचंय. बघा, तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल, आता उन्हाळा चालू आहे म्हणून ठीक आहे, चिकन अवॉइड करू शकता तुम्ही, पण ज्याला उन्हाळ्याचा जास्त प्रॉब्लेम होत नसेल त्याने एक 100 ग्रॅम ते 150 ग्रॅम, 100 ते 150 ग्रॅम चिकन खायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि खाताना पण चिकन पण कसं खायचं मित्रांनो, मसालेदार चिकन नाही खायचं तुम्हाला. एक तर पाण्यामध्ये उकळून थोडंसं चवीसाठी हळद, मीठ, तेल टाकून एक पिवळा रस्सा म्हणतो आपण, त्या पद्धतीने करून घेतलं तरी चालेल, ते खाल्लं तरी व्हेरी गुड. जेवण सॅलड नंतर हे चिकन खाल्लं, त्याच्याबरोबर नंतर थोडाफार जेवण जे घरचं असेल तुमचं त्या पद्धतीने केलं, बस. रात्री कमीत कमी तुम्ही 11च्या आत झोपले पाहिजे, ओके, कारण तुम्हाला सकाळी 6ला उठायचंय. कमीत कमी दिवसातून <clears throat> 7 तास तरी तुमचा रेस्ट झाला पाहिजे. हे तुमचा पूर्ण दिवसाचं शेड्यूल आहे मित्रांनो, लक्षात घ्या. हे जे शेड्यूल आहे हे कंपल्सरी आणि तंतोतंत फॉलो करायचं आहे. याच्यामध्ये बघा, अजून सकाळच्या डाएटमध्ये तुम्ही सकाळी ज्यावेळेस डाएट खाणार त्याच्याबरोबर तुम्ही जर काळे खजूर खाल्ले तर व्हेरी गुड, हरकत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो याच्याबरोबर तुम्ही काजू, खारीक हे पण खाल्लं पाहिजे. टप्प्याटप्प्याने जेव्हा भूक लागेल तुम्हाला तुम्ही त्याचा वापर करू शकतात. त्याचबरोबर सुकलेला खोबरं सुद्धा खाऊ शकतात. दिवसाआड 1-2 दिवसानंतर नारळ पाणी घ्या. आणि दिवसातून कमीत कमी मित्रांनो लक्षात ठेवा 5 ते 7 लिटर पाणी तुम्ही पिलंच पाहिजे, तरच तुमचं ग्राउंड रिकवर होणार, नाहीतर इंजुरी चालू होणार. 5 ते 7 लिटर तुम्ही दिवसातून पाणी प्यायलाच पाहिजे. कोल्ड्रिंक्स जे आहेत, पेप्सी वगैरे जे काय असेल, तुम्ही जे पण कोल्ड्रिंक्स घेत असणार, शीतपेय थंड पेय घेत असणार, त्याला बिलकुल टाळायचंय, ते घ्यायचंच नाही तुम्हाला. मग एवढं तुम्ही जर फॉलो केला तरी पण भरपूर होऊन जाईल. हे काय घरगुती जे सगळं काही. आणि अजून जे आपले चणे असतात, चणे जरी खाल्ले तुम्ही, शेंगदाणे खाल्ले, तरी चालतील, शेंगदाणे आणि गूळ खाल्ला तरी चालेल. म्हणजे मित्रांनो, जेव्हा जेव्हा तुम्हाला भूक लागेल त्यावेळेस तुम्ही जर लई भूक लागली असेल तुम्ही शेंगदाणे गूळ खाऊ शकतात. म्हणजे जे वडापाव वगैरे किंवा काही पण खाणं, बाहेरचं खाणं याच्यापेक्षा जेव्हा भूक लागेल तुम्हाला या गोष्टींचा तुम्हाला वापर जर केलात तर तुमचं ग्राउंडमध्ये 100% इम्प्रुव्हमेंट होणार. आणि मित्रांनो, याच्यामध्ये खूप कमी खर्च लागणार आहे, तुम्हाला जास्त काही सांगितलं नाही मी, कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला हे सगळं डिसाईड करायचंय, खायचं आहे. लक्षात घ्या, जेवढी तुम्ही मेहनत करणार तेवढी शरीराची झीज होते आणि ती झीज जर तुम्हाला भरून काढायची असेल तर त्यासाठी हे कमीत कमी हे असं डाएट बघायला गेलं तर भरपूर आहे, पण कमीत कमी सांगितलं तुम्हाला एवढं तरी करा जेणेकरून तुमचं ग्राउंडमध्ये इम्प्रुव्हमेंट होणार. बाकी मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची असेल तर ठाण्यामध्ये आपली अकॅडमी चालू आहे. त्या अकॅडमीच्या माध्यमातून तुमचं लेखी आणि मैदानी चाचणी दोघांची पण फक्त 45 दिवसामध्ये परिपूर्ण तयारी करून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला अकॅडमी जॉईन करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि आताच अकॅडमी जॉईन करायची आहे. मित्रांनो, आता नाही तर तुम्ही कधी करणार, वेळ निघून गेल्यावर काहीच उपयोग राहणार नाही. एवढं 17,000 पदांची भरती निघालेली आहे आणि या भरतीमध्ये 100% लागण्याचाच तुम्हाला प्रयत्न करायचा आहे, कारण अशी संधी पुन्हा पुन्हा मिळणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.